आत्ता जर सरकार येतं आणि तुम्हाला न्याय देते मराठा मराठाला न्याय मिळून घेऊ शकत नाही का आता भुजबळ कोण रोज दिवसा ढवळ्या खून मटर होत आहे पारधी समाजाला मारलं जातं वडा समाजला मारलं जातं भटक्यांना मारलं जातं हाके त्यावेळेस काय करताय तुम्ही हाकेनला चालवणार हे सत्ताधारी आहेत भारतीय जनता पार्टी त्यांना चालवते जे भारत जागृती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे दर्शक आपल्याला माहितीच असेल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया त्यांचे मत त्यांचे विचार आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत असतो आजही आम्ही एका ज्वलंत विषयावरती चर्चा करणार आहोत विषय आहे मराठा आरक्षण आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये दोन जातींमध्ये दोन समाजामध्ये ते निर्माण झालेले आहे आणि त्याचे पडसाद आपल्याला उमटताना दिसत आहेत एकीकडे मनोज जोरंगी पाटील हे मराठ्यांना घेऊन आंदोलन करताना दिसत तर दुसरीकडे छगन भुजबळ लक्ष्मण हाके मंगेश ससाने किंवा तत्सम ओबीसी नेते हे ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसीच्या ताटामध्ये मराठ्यांनी येऊ नये अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे या दोन मराठा आणि ओबीसी यांच्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये महाराष्ट्र अशांत आपल्याला होताना दिसतोय याच मुद्द्यावरती मी चर्चा करणार आहे माझ्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तसेच वडाळ्या समाजाचे नेते डॉक्टर अनिल जाधव सर्वप्रथम अनिलजी आपल्या जागृती न्यूज मध्ये स्वागत आहे आपण बघतोय की महाराष्ट्र हा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपल्याला शांत असताना दिसतोय होताना दिसतोय एकीकडे एक ओबीसी म्हणतायत की आमच्यातून आरक्षण मिळालं नाही पाहिजे मराठी मन मनोजनांगी पाटील म्हणतायत की आम्हाला ओबीसीच्या कोट्यातूनच पाहिजे काय का का ब कसं बघता याच्याकडे तुम्ही हे जे जे जाती निर्माण झालेली आहे पहिल्यांदा ह्या या मुद्द्यावरती तुम्ही काय सांगाल पहिल्यांदा मला आपल्या या चॅनलच्या माध्यमातूनही सांगायचंय मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची पण इच्छा होती परंतु ते मराठा आरक्षण कशामधून मिळलं पाहिजे त्याच्यासाठी या राज्य शासनाने आणि केंद्र सरकारने एकत्र येऊन त्यांचं घटनाच्या माध्यमातून ते नियोजन करून त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे होत परंतु असं न करता मनोज जरांगे हे सातत्याने एक वर्षापासून जे सपाटा लावलाय की ओबीसीतूनच आरक्षण घेणार असं जे सपाटा लावलाय तर पहिल्यांदा मी हे आरक्षण मागणाऱ्या मनोज मी जाहीर निषेध करतो आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो डबल नाईन टू थ्री वन नाईन वन नाईन वन सिक्स एका बाजूला म्हणताय की आम्हाला शिक्षणामध्ये अडचण निर्माण होते एका बाजूला म्हणताय नोकरीमध्ये अडचण होते जे कुलमी दाखला काढतात त्याचा उपयोग राजकारणासाठी वापरतात म्हणून ज म्हणून मनोज जर, यांना असं करायचं आहे का महाराष्ट्रामध्ये की राजकारणासाठी अजून हेच मराठा समाज पुढचं कमी पडतं म्हणून आता कुलमी जे कोणबी जे दाखले काढायचे तर सर सकाळ सगळ्यांना कुणी दाखले काढून द्यायचे आणि राजकारणात सर सकाळ त्यांची माणसं आली पाहिजे अशा पद्धतीने निर्णय घेतला का मनोज जरांग्यांनी तर असं होत दुसरीकडे पाहिलं की मनोज जरांग्यांना ताकद कोण देतय केंद्रात सत्ता राज्यात सत्ता बँकांपासून तर पार उसाच्या फॅक्टरी पासून तर दूध डेअरी पर्यंत आणि ग्रामपंचायतपर्यंत एवढं असताना जर मनोज जरंग बाहुली करत असतील मराठ्याकडून एक बाहुली तयार करायचं आणि ओबीसीच्या माध्यमातून एक बाहुली तयार करायचं आणि या बाहुल्यांना जे आजचं सरकार आहे ते सरकार खेळवत म्हणजे हे बाहुल्या सरकारने तयार केल्या असं म्हणायचं का शंभर टक्के तुम्ही वेळोवेळी बाळासाहेब आंबेडकरांना त्यांचे स्टेटमेंट ते तुम्ही ऐका साहेबांची स्टेटमेंट ऐकण्यासारखं असतं मनोज माध्यमातून मराठा समाजाला कुलमी दाखले आणि हैदराबादच्या ग्रॅज्युएटच्या माध्यमातून आरक्षण द्यायचं असेल इतके दिवस तुम्हाला थांबवलं होतं कुणी हे करण्यासाठी तुम्हाला मुंबई त्यांना का वेलकम म्हणून बोलवण्यात आलं म्हणजे एका बाजूला तुम्ही दाखवता की ओबीसीना ताकद दाखवा मराठ्यांची ताकद अजूनही मजबूत आहे आणि मराठ्यांशिवाय हे सत्ता हलणार नाही आणि महाराष्ट्र एका बाजूला तुम्ही हे दाखवून आहे तिकडे आपण तुम्ही मनाला की का मनोज जरांगी पाटील जे आहेत हे आरक्षणासाठी त्यांना कुठेतरी बोलवलं दिल्ली मुंबईमध्ये तसं आता लक्ष्मण हाकी सुद्धा ओबीसीच्या कोट्यातून आम्ही आरक्षण देणार नाही आणि मनोज जरांगीने ओबीसीचं आरक्षण आम्ही संपवतो म्हटल्यानंतर हकींचं स्टेटमेंट आहे की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे हाकींच्या बद्दल काय सांगाल तुम्ही हाके जे आहेत ते आता आक्रमक होताना अत्यंत तुम्ही मुद्द्यावरती हात टाकला कोण आहे हाकी आणि हाके म्हणजे काय ओबीशी आलं का हाकेशी हाके म्हणजे कायको ओबीशी आली का हाके म्हणजे हाक हाके हे फक्त धनगर समाजाचे नेते म्हणून शोध तुम्ही धनगर सीमा समाजाचं काम करा तुम भटके तुमच्या पाठीशी नाहीत किंवा तुम्हाला बारा बारा बोलुतीचे तुमची मागण्या आहेत हे भटके हे बारा बुरुतीचं नाव घेऊन घेऊन तुम्ही सत्य जाईचं काम करताय हे धंदा बंद करा तुम्हाला ओळखलेलं आहे तुम्हाला कोणते चालवत आहे आणि जर तुम्हाला खरंच जर हाकेनला जर खरं जर मनापासून जर त्यांना जर न्याय द्यायचा असेल ओबीसीला आम्हाला आमच्या ओबीसीला जर न्याय द्यायचा असेल तर घटना निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब अम्ब, आंबेडकरांचे नात नातूनला विचारा व्ही पी सिंग पंतप्रधान होते एकोणीसशे चौऱ्याण्णव हो हो ला त्या काळामध्ये वी पी सिंगच्या काळामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे त्यांच्याबरोबर होते बाळासाहेब आंबेडकरांनी मंडल आयोग लागू करण्याकरता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा जो हट्ट होता आणि ते पंतप्रधानापेक्षा पर हट्ट होता मंडल आयोग लागू करा त्यावर युपीसीने म्हटले आपण करू थोडे दिवस थांबा परंतु तुम्ही आता तुम्हाला कुठलं पद पाहिजे आणि कुठली मंत्रीपद पाहिजे आणि कुठलं तुम्ही तुम्हाला काय पाहिजे ते घ्या आणि तुम्ही जे चाल सरकारबरोबर काम करा तर बाळासाहेब आंबेडकरनी एक सांगितलं माझ्या आजोबाने कुठल्याही सत्तेच्या लालची पुटी कुठे गेलेली नाही आणि जे आजोबाने जे घटना आहे त्या घटनेच्या माध्यमातून जर माझ्या समाजाला मंडल ओबीसी मंडल आयोग लागू केला तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद असेल माझ्या गोरगरिबांसाठी पद असेल आणि म्हणून मी या मंत्रीपदाला लात मारतो या सत्तेला लाद मारतो आणि म्हणून खरे जे नायक असतील ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ओबीसी मंडल आयोग लागू करण्यासाठी जे प्रयत्न केला ते बाळासाहेब आंबेडकर तर हाके जर एवढं म्हणत जर असतील तर हाकेनला मला एक सांगायचंय की मुरणा ढोले पाटलांना विचारा की बाळासाहेब काय आहेत आणि बाळासाहेबांची मांडणी काय ते बाळासाहेबांच्या बाबतीत काय मांडणी करतात हे पहिलं हाकेने विचारावं आणि ओबीसीच्या पाठी त्यावर ओबीसीचा ओबीसीचा दिशाभूल दिशा या हाकेने करू नये हाके कुणाच्या घरात बसतोय कुठून उठतो कुठून स्क्रिप्ट वाचून मांडतंय या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये म्हणजे एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एका बाजूला मनोज जारंगेला पण एका हातात उचलल्यात आणि दुसरा नवीन नेता म्हणून हा एका बाजूला उभे केलात अरे खरे ज्यांनी ओबीसी साठी काम केलं कधी त्यांच्याशी तर चर्चा करा जे सत्ताधाऱ्यांबरोबर आता छेगनची भुजबळ आहे कानालात तो सत्तेवरती तुम्हाला अडवलं कोणी हे मुळू मुळून बोलायचं पण हे हे उभे करायचं आंदोलन उभे करायचे तुम्हाला कुणी सांगितलंय लात मारा ना सत्यला अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या ना तुम्ही त्र्याण्णव चौरांना लात मारला सत्याला सत्ता नको परंतु मंडोल आयोग लागू करा ओबीसीचा म्हणून साहेबांनी हट्ट धरला आज छगन भुजबळांना कुणी अडवलंय आणि हे कशाला नाटक करतात आज सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी चिटकून बसता एका बाजूला आणि म्हणता की तुम्ही ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे आणि मी सगळं वाचन केलेलं आहे मी अमुक केलं अमुक केलंय त्यामुळं छगनवी भुजबळ साहेब अजूनही तुम्ही जागे व्हा या ओबीसीला वाचवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरचं नाव तो अजून आहे हे विसरू नका त्यामुळे तुमची नाटकं जे आहे ते नाटकं बंद करा या आता हे डोंबाऱ्यांचा खेळ चाललाय महाराष्ट्रामध्ये मा हा डोंबऱ्यांच्या खेळाची खेळी बंद करा हे तुम्हाला कोण स्क्रिप्ट लिहून देतो कोण नाचवतंय कोणचे तुमच्या द्वारे कुठल्या चालवतात हे आखं महाराष्ट्र बघतोय आणि तुमच्यानी महाराष्ट्र जागृत होणार नाहीये बाळासाहेब आंबेडकर ज्या दिवशी रस्ते होते तर अखंड महाराष्ट्रातले ओबीसी समाज मायक्रो ओबीसी भटके समाज बोली समाज रस्त्यावरती उतरतील मी आज तुम्हाला सांगतो आज जर तुम्ही बघितलं तर मीडियामध्ये तुम्हाला हक्क्याच्या व्यतिरिक्त म्हणजे हक्केच दिसतात ना एवढं वर्ष बाळासाहेब आंबेडकर काम करतात तिथंही मीडिया फिरत नाही आणि हाके आता येऊन अख्खे मीडिया हाके हो। हाके ते हाकेकडे जाते सरळ सरळे नावं मॅनेजिंग कंपनी सगळी आखी दुकानदार भांडवलदारांचा विषय चाललाय कोणाचं काम करत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे त्याच्यामुळे हाकेसाठी जर एवढे जर समजा सगळे मीडियावाले ठिकाणी करत असेल तर एकदा पण एकदा बाळासाहेबांच्या घरी येऊन थांबव हाकेनला चालवणारे हे सत्ताधारी आहेत भारतीय जनता पार्टी त्यांना चालवते आणि खरंच जर प्रामाणिकपणे आमच्या ओबीसीला तुम्हाला जर न्याय द्यायचा असेल आमच्या भटक्या समाजाला आमच्या मायक्रो ओबीसीला आमच्या आदिवासीला जर तुम्हाला जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही विचारवंतांबरोबर एकदा बसा बरं असे सगळं महाराष्ट्रामध्ये चालले मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये काही वर्षे म्हणजे मुख्यमंत्री हे सगळे मराठा होऊन गेलेले शरद पवार हे जनता राजा म्हटलं जाते त्यांना ते सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते केंद्रामध्ये सुद्धा ते मंत्री होते, मंत्री होते। परंतु तरी मराठा मुख्यमंत्री असताना मराठा केंद्रीय मंत्री असताना सुद्धा मराठ्यांनी मराठ्यांना आरक्षण का दिलं नसेल बरं आणि का त्यांना दिलं नाही आणि मा आत्ता मात्र मराठा वर्षेस ओबीसी असा वाद लावला जातोय काय सांगाल तुम्ही मी तुम्ही जे बोलले मग आता एवढंच की आत्तापर्यंत पन्नास साठ वर्षामध्ये मराठ्यांचा सत्तावा सत्ताधारीवाले तेच होते म्हणजे मुख्यमंत्री तेच उपमुख्यमंत्री तेच म्हणजे त्यांच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी केंद्रीय मंत्री तेच ग्राम पंचायतीच्या सदस्यपर्यंत सरपंचांपर्यंत हे मराठ्यांचं सा होत। बार तर राज्य होतं केंद्रातच राज्यपर्यंत परंतु एवढं लक्षात आणलं पाहिजे की आत्ता जर सरकार येतंय आणि तुम्हाला न्याय देते मराठा मराठाला न्याय मिळून घेऊ शकत नाही का म्हणजे भारतीय जनता पार्टींनी आणि आर एस एसच्या लोकांनी यांना हे द्यावं आरक्षण द्यावं हे कितपत योग्य आहे मला तुम्ही सांगा योग्य आहे का असं होऊ शकत नाही हे फक्त लक्षात घ्या हे मराठ्यांच्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे यांना आरक्षण भेटणार नाही भेटलं शंभर टक्के भेटणार पण ती एकाच माणसाकडून भेटणार ते आहे आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी वेळोवेळी आपल्या मीडियाच्या माध्यमातून बोललेले आहे की सत्तर पन्नास साठ वर्षात जे मराठ्यांना जमलं नाही ते मी करून दे दाखवतो आणि मी मराठा समाजाला आरक्षण देतो तरी तुमच्यासारख्या माणसांनी विचारलं की तुम्ही कसं त्यांना आरक्षण देणार आता सांगून टाका तर बाळासाहेबांनी हे सांगितलं की आजपर्यंत आमचा वापर झालाय आम्ही जे फॉर्म्युला देतो त्या फॉर्म्युलाचा वापर करून हे प्रस्थापित मराठे राज्य करत आलेले आहेत म्हणून आत्ता आम्ही त्यांना राज्य करून देणार नाही जे काय असेल आम्ही सत्य जाऊन दा। सत्यत असल्यानंतर आम्ही तुम्हाला मराठा आरक्षणला आरक्षण आम्ही मिळून देऊ हे साहेबांचा नेहमी वेळोवेळी त्याचा उल्लेख आहे माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की सगळं वातावरण गडूळ झालेलं आहे नेपाळ बघितलेलं आहे नेपाळ जाळालं शांत झालं आणि तिथल्या युवकांनी क्रांती केली तिथे परंतु आत्ता तुम्हाला माझा प्रश्न आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला तुमचं काय आव्हान आहे मला महाराष्ट्राच्या जनतेला एवढं मला सांगायचंय की राहुल गांधी मागच्या बेंचवरती बसून नेहमी तोंड न उघडणारे त्यांना आज नेता म्हणून घोषित करून नेता म्हणून आज बाहेर काढलाय परंतु पासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचे नातू असताना सुद्धा त्यांनी आजोबांचा कुठलाही गैरउपयोग न करता आपल्या तात्चित्या आपल्या विचारांच्या जोरावरती सोशल इंजिनिअरिंग या माध्यमातून महाराष्ट्राला जागृत करायचा प्रयत्न केला कुठल्याही सत्तेत जाण्यासाठी त्यांनी कुठलंही एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी काही फायदा घेतला नाही बाबासाहेबांचा नातू म्हणून मला निवडून द्या किंवा मला मत द्या आणि किंवा मला मंत्रिपद द्या असं कुठलंही पदाच्या सत्तेसाठी कुठेही लाचार झाले नाही आणि म्हणून अशा अशी माणसं तुम्हाला जर गांधी राहुल गांधी सारखी जर चालत असतील तर तुम्हाला आंबेडकर का चालत नाही आजही देश अख्खा महाराष्ट्र देश आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेशिवाय किंवा संविधानाशिवाय चालू शकत नाही तर तुम्हाला त्यांच्या घरातला आंबेडकर त्यांचा नातू का चालत नाही हे काय हे तिरस्कार काय ते तिरस्काराचंच कारण असं आहे की हे जर माणूस उद्या तर ता ताकद जर या माणसात निर्माण झाली तर या महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून जर महाराष्ट्राचं जर भलं झालं हे जे आता पण जे करणारे राजकारणी जे आहेत या राजकारणीचं बाजार उठल आणि म्हणून वेळोवेळी बाळासाहेबांना दाबण्याचा प्रयत्न केला धन्यवाद डॉक्टर अनिल जाधव आपण जागृत वेळ दिला आणि आपण मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जी रोखोक भूमिका मांडली त्याबद्दल पुन्हा एकदा मी जागृतीच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो सिक्स वन झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्री वन नाईन वन नाईन वन सिक्स